Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मुळा डावा कालव्याचे शेतकऱ्यांचे हक्काचं पाणी सोडावं या मागणीसाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली अनेक शेतकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिलं होतं. संध्याकाळपर्यंत पाणी सोडणं अपेक्षित होतं, मात्र पाणी सोडलं नाही. त्यामुळे 17 मे रोजी सकाळी राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरती सर्व पक्षांच्या वतीनं अर्धनग्न होऊन चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, प्रकाश देठे, विजय तमनर, बाळासाहेब खोळे, प्रकाश भुजाडी, महेश उदावंत, संतोष आघाव, सुनील आढाव तसेच शरद आढाव, नानासाहेब गाडे, सचिन वराळे, संजय पोटे, कृष्णा वने, जितेंद्र इंगळे, सतीश वाळुंज, दिलीप इंगळे, सुनील जाधव, हेमंत वणे, जनार्दन इंगळे, रामदास वने, राहुल काळे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. मुळा धरणामधनं तलाव आणि ओढ्यामध्ये 150 दशलक्ष घनफूट पिण्याच्या नावाखाली पाणी सोडलंय. हे पाणी फक्त 2 दिवसांसाठी सोडण्यात आलं. शेती आणि चारा पिकासाठी हे पाणी देण्यात आलेलं नाहीये. पाटबंधारे विभागानं शेतकऱ्यांची दिशाभूल केल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी केलाय. मुळा धरणाच्या डाव्या कालव्यामधनं शेतीसाठी आवर्तन सोडावं या मागणीसाठी 17 मे रोजी सकाळी राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरती बाजार समितीच्या समोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली लाभधारक शेतकऱ्यांनी अर्धनग्न होऊन शासनाच्या नावानं बोंबाबोंब करत चक्काजाम आंदोलन केलंय. शेतीसाठी 300 दशलक्ष घनफूट आवर्तन सोडावं अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली आहे. नायब तहसीलदार संध्या दळवी आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता विलास पाटील, मुळा डावा कालवा अभियंता अच्युत गीते हे हजर होते. सुमारे 1 तास सुरू असणाऱ्या चक्काजाम आंदोलनानं वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊन रस्त्यावरती दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. याप्रसंगी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज इकडे बघा, माझं आजचं एक काय परिस्थिती?
आपण बघितलं असन, गेल्या वर्षभरापासून दुधाचे दर प्रचंड मोठ्या प्रमाणात घसरलेले आणि सरकारने 5 रुपये अनुदान हे जाहीर केलं, पण त्याला अटी व अटी, नियम, शर्ती एवढ्या ठेवल्यात का त्याच्यात 50% सुद्धा शेतकरी बसून नाही राहिले.
आणि तुम्हाला जर अनुदानच द्यायचं तर ते मोकळ्या मोकळ्या हाताने दिलं पाहिजे, लिटरला दिलं पाहिजे. तुमच्याकडे आकडेवारी आहे, गावगाव सेंटर आहे, त्या सेंटरच्या आकडेवारी घेतले पाहिजे. पण आज अक्षरशः तुम्ही जर बघितलं तर शेतकऱ्यांकडे जाऊन तुम्ही त्यांच्या मुलाखती घ्या, किती लोकांना ते अनुदान मिळालं, कुणालाही ते अनुदान मिळाना. आणि अशातच चारा महाग घ्यावा लागू राहिला विकत. आणि चारा पिकं जे आहे ते वाचवण्यासाठी आम्ही आवर्तन मागतोय, 300 MCFT पाणी मागतोय. हा जिल्हा दूध उत्पादनामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला आहे. 27-28 लाख लिटर दररोज दूध इथं उत्पादित होतं आहे.
हो.
आणि अशातच एकीकडे दुधाला भाव नाही, गुरांच्या चाऱ्याचा प्रश्न, अशा शेतकऱ्यांनी करायचं काय? म्हणून आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा आम्हाला पाणी मिळालं नाही. आणि ह्या पाण्यासाठी आज आम्ही अर्धनग्न होऊन रस्त्यावर बसून आज या सरकारला जाग यावं म्हणून आम्ही आंदोलन केलं.
तरुण शेतकरी घ्या, तरुण तरुण. हो भाऊ, या हो.
आज जर तुम्ही बघितलं असेल की शेतकऱ्यांना शासन मोठा गवगवा करत आहे की आम्ही दुधाला 5 रुपये अनुदान दिलं, पण तुम्ही जर बघत असाल का यांनी 18-18 रुपये काढून नेले आणि 5 रुपये अनुदान दिल्याचं सांगतात. पण आज 1600 रुपयाला पेंडीचं पोतं आहे आणि 20-22 रुपये तुमच्या दुधाला दर आहे. मग या सरकारला जर जमत नसेल, जर हे प्लॅन्टवाले यांना जर ऐकत नसतील आणि यांना जर मदतच करायची नसेल तर सरळ शेतकऱ्यांना गोळ्या घालून मारून टाका ना. तुम्हाला जर शेतकऱ्यांचं जर एवढं काही वाटतच नसेल, तुम्हाला जर दुसऱ्यांना जर पोहोचवायचं असेल तर शेतकरी करणार काय? आज थोडा बहुत जो धंदा की शेतकऱ्याच्या पोरांनी मुक्त गोठा करून जो गाया केलेल्या होत्या तो धंदा अतिशय तोट्यात आलेला आहे. बरं, असं आहे का त्या जनावरांना मारून पण टाकता येत नाही, त्यांना आता जगावं लागणार आहे, कुठून तरी चारा घालावा लागतोय. म्हणून शासनाला आमची या ठिकाणी विनंती आहे की जास्त माघ महिना करू नका, कारण मोठमोठ्या लोकांचा इंदिरा गांधींना सुद्धा या ठिकाणी या सरकार उलथवलेलं होतं. शेतकऱ्यांचा प्रश्नावरती तुम्हाला जागृत राहावं लागेल, केंद्रबिंदू शेतकरी ठेवूनच तुम्हाला राज्य करावं लागेल, कारण तुम्ही हे 5 रुपये देऊन शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहात.
या तालुक्यामध्ये मुळा धरण हे स्वतःचं धरण असताना आज एवढ्या उन्हातानामध्ये शेतकऱ्यांना एवढ्या उन्हामध्ये रस्त्यावर बसण्याची वेळ आली. ती एकमेव वेळ येण्याचं कारण एवढंच आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नाही. आत्ता निवडणुकीच्या काळामध्ये वारे माप पाणी सोडण्यात आलं आणि एका कालव्याला शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला पिकासाठी आवर्तन द्या आणि पिकासाठी आवर्तनात शेतकरी गेल्या 8 दिवसापासून पाण्यासाठी रोज निवेदनं देणं, भेटीगाठी घेणं या सगळ्या गोष्टी चालत असताना त्यांच्या हक्काचं पाणी धरणात पण पाणी शिल्लक आहे, चांगल्या प्रमाणात पाणी शिल्लक आहे, परंतु शेतकरी आपला सरकार कायदा पुढं करत आहे. परंतु तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कायद्या सरकारला आम्ही एक सूचना करू इच्छितो की तुम्ही कायद्याचा धाक दाखवून शेतकऱ्यांना, या तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित ठेवणार असेल तर हा शेतकरी कायदा मोडून, कायदा हातात घेऊन वेळ प्रसंगी रक्त सांडू, परंतु आमच्या हक्काचं पाणी जर आमचा शेतकरी इथं पाणी असून आमच्यावर डोक्यावर धरण आहे आणि पाणी तिथं शिल्लक आहे आणि आमच्या जर पिकं जर जळत असतील, आमचे लेकरं बाकरं उन्हात, लेकरं बाळं जर उन्हात आणत येत असेल तर वेळ प्रसंगी आम्ही कायद्याचा विचार करणार नाही. कायदा मोडू, रक्त सांडू, आमचे जीव गेले तरी बेहतर, परंतु पाण्यासाठी आम्ही अहोरात्र संघर्ष करू. आणि सरकारने या पाटबंधारे खात्याने आता हे काय उरलेलं पाणी तेवढं या आवर्तनाला सोडलं पाहिजे अशी विनंती करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.